नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर, आजपासून नवे नियम लागू. या नियमांचा थेट तुमच्या खिशावर, प्रवासावर आणि दैनंदिन जीवनावर परिणाम होईल. एक जुलै मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटी बसने प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी एक उपयुक्त योजना जाहीर केली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या या नव्या योजनेनुसार एसटीच्या लांब व मध्यम अंतराच्या बसेवेसाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या, पूर्ण भाडे भरलेल्या प्रवाशांना तब्बल पंधरा टक्के सवलत मिळणार आहे. पुढील बातमी बघा. एलपीजी गॅस सिलेंडर ग्राहकांना ई केवायसीची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र असे असले तरी अनेक ग्राहक केवायसीची प्रक्रिया करत नसल्याचे उघडकीस आले आहे. ज्या ग्राहकांनी ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल त्यांना आता ऑनलाईन गॅस सिलेंडर बुक करता येणार नाही. केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी यासाठी गॅस एजन्सीच्या माध्यमातून सातत्याने ग्राहकांना संदेश पाठवले जात आहेत. पुढील बातमी बघा. एक जुलैपासून रेल्वे प्रवाशांसाठी वाईट बातमी आहे. लांब पल्ल्याच्या मेल आणि एक्सप्रेस गाड्यांमध्ये भाडे वाढणार आहे. नॉन एसीमध्ये प्रति किलोमीटर एक पैसे आणि एसी क्लासमध्ये प्रति किलोमीटर दोन पैसे वाढणार आहे. पुढील बातमी बघा. बँक आ एक जुलैपासून एटीएम आणि I am P S व्यवहारांवर नवीन शुल्क लागू करणार आहे. महानगरांमध्ये पाच आणि नॉन मेट्रो सिटीमध्ये तीन वेळा मोफत पैसे काढल्यानंतर तेवीस रुपये शुल्क भरावे लागेल. I am P S साठी अडीच रुपये ते पंधरा रुपये आकारले जातील. यामध्ये आयसीआयसीआय बँकसह इतर बँकांचाही समावेश आहे. पुढील बातमी बघा. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी रांगेत हजारो भाविक असताना व्हीआयपी दर्शन दिल्यास कारवाई होणार असल्याचे स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केले आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी व्हीआयपी दर्शनास सोडल्याचे निदर्शनास आल्यास राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायद्याने कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. पुढील बातमी बघा. दर महिन्याप्रमाणे एक जुलै रोजी एलपीजी सिलेंडरच्या किमतीत बदल शक्य आहे. अलीकडेच एकोणीस किलोचा व्यावसायिक सिलेंडर चोवीस रुपयांनी स्वस्त झालेला. आता चौदा किलोच्या घरगुती सिलेंडरची किंमत कमी होण्याची अपेक्षा आहे.